नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? होप सो आनंदातच असणार आहे. तर मी प्रिया आपल्या मयूर ज्वेलर्स यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या मयूर ज्वेलर्सच्या पुण्यामध्ये तीन शाखा आहेत. तर पहिली शाखा जी आहे ती आहे कर्वेनगरला, दुसरी शाखा जी आहे ती आहे शिवणीला आणि तिसरी जी आहे ती लक्ष्मी रोडला. तर अशा पुण्यामध्ये तीन शाखा आहेत. तर नक्कीच मयूर ज्वेलर्सला व्हिजिट करा. आणि आतापर्यंत तुम्ही मयूर ज्वेलर्समध्ये सोन्या चांदीचे नाविन्यपूर्ण असे छान दागिने पाहिलेले आहेत, खरेदी देखील केलेले आहेत. तर हो, आता तुम्हाला इकडे तिकडे कुठेच जायची गरज नाहीये. सोन्या चांदीच्या दागिन्यांसोबत आता मयूर ज्वेलर्समध्ये तुम्हाला हिऱ्यांचे देखील दागिने भेटणार आहेत. तर हो, तुम्ही बरोबर ऐकतात की हिऱ्यांचे दागिने देखील तुम्हाला मयूर ज्वेलर्समध्ये उपलब्ध करून देण्यात येत आहेत. तर मयूर ज्वेलर्समध्ये आता सोन्या चांदीसोबत हिरे देखील चकाकणार आहेत. तर नऊ, दहा आणि अकरा असं आपण शिवणेमध्ये हिऱ्यांच्या दागिन्यांचं प्रदर्शन ठेवलेलं आहे. तर नक्कीच मयूर ज्वेलर्सला व्हिजिट द्या शिवणे या शोरूमला आणि भरपूर सारे तुम्हाला हिऱ्यांचे दागिने पाहायला भेटतील इथे. आणि तुम्हाला मी एक झलक दाखवतेच हिऱ्यांच्या दागिन्यांची. तर व्हिडिओ कंटिन्यू पुढे पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आतापर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि मंडळींनो व्हिडिओ कंटिन्यू पुढे पहा. तर अशा प्रकारे डायमंड ज्वेलरीचा मयूर ज्वेलर्समध्ये समावेश झालेला आहे. तर तुम्हाला असे नाजूक नवनवीन diamond jewellery पाहायला भेटतील. तर यामध्ये तुम्हाला mangalsutra design, necklace, earrings, rings, bracelet, nose pin असे वेगवेगळे दागिने पाहायला भेटतील. तर हे काही झलक आहे तुमच्यासाठी दागिन्यांची. तर आता मी तुम्हाला दागिन्यांची एक झलक दाखवलीच, तर मी जरा जवळून तुम्हाला दागिने दाखवते की हे बघा, हा सुंदर असा नेकलेस आहे गोल्ड अँड डायमंडमध्ये. तर बघा, सुरेख अशी याची डिझाईन आहे, नाजूक देखील आहे. तर पाहायला अतिशय आकर्षक वाटतो आहे हा नेकलेस. आणि त्याचबरोबर आपल्याकडे अशा नवनवीन नाजूक अशा मंगळसूत्रांचे देखील डिझाईन आहेत. तर हे बघा, नाजूक असं हे मंगळसूत्र आहे. तर हे देखील खूप सुंदर असे आहेत. तर असे आपल्याला भरपूर सारे दागिने इथे पाहायला भेटतील. तर पाच हजारापासून स्टार्टिंग आहे. तर तुम्हाला जेवढे पाहिजे आहेत त्या किमतीपर्यंत दागिने इथे बनवून मिळतील.
तर हा बघा सुरेख असा हा नेकलेस आहे. तर हा देखील डायमंडमध्ये आहे आणि हे त्याच्यावरचे हे इयरिंग हे देखील सुरेख आहेत. आणि हे जे सगळे सेट जे आहेत ना ते मस्त नाजूक असे आहेत. तर हे बघा नाजूक अशी याची सुंदर डिझाईन आहे आणि इथं छोटंसं डायमंडचं असं फूल आहे एक. तर हा बघा हा देखील सुरेख असा छान नेकलेस आहे. इथे जे आहे ते बघा इथे फुलांची छान अशी डिझाईन आहे आणि वेगळी देखील वरती अशी डिझाईन आहे छान आणि इयरिंग देखील असे फुलांचे आहेत. तर हे बघा गळ्यात घातल्यानंतर असं सुरेख दिसत आहेत आणि हे त्याचे इयरिंग उठून दिसत आहेत छान. तर हे जे आहेत ते सुरेख असे पेंडंट आहेत काही. तर हे आहेत काही नाजूक असे सुरेख ब्रेसलेट डिझाईन, अतिशय उठून दिसत आहेत हातांमध्ये. पाहता क्षणी महिलांच्या मनामध्ये घर करणाऱ्या अशा सुंदरशा रिंग्स. वेस्टर्न आउटफिट असो किंवा ट्रेडिशनल, दोन्ही आउटफिटवर एकदम सूट होणारे असे सुंदरसे इयरिंग्स इथे आपल्याला पाहायला भेटतील. भरपूर सारे व्हरायटीज आहेत यांच्यामध्ये.
तर अशा प्रकारे भरपूर सारे डायमंडची ज्वेलरी आपल्याला यापुढे मयूर ज्वेलर्समध्ये पाहायला भेटणार आहे. तर शिवनेला नऊ, दहा, अकरा या तीन दिवस प्रदर्शन असणार आहे डायमंड ज्वेलरीचं आणि कर्वेनगरला तेरा, चौदा, पंधरा असे तीन दिवस असणार आहे. तर नक्कीच मयूर ज्वेलर्सला भेट द्या आणि डायमंडचे देखील ज्वेलरी तुम्हाला इथे पाहायला भेटतील. तर चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.